नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलू जो हुशार आहे आणि त्याच्या आयुष्यात यशस्वी होतो. आपण जाणून घेऊ की हुशार व्यक्तीचे गुणधर्म काय आहेत आणि तुम्ही आयुष्यात हुशार कसे बनू शकता. हुशार माणूस नवीन गोष्टी शिकण्यासाठी नेहमीच तयार असतो. तो पुस्तके वाचतो, सेमिनारमध्ये सहभागी होतो आणि त्याच्या क्षेत्रातील नवीनतम माहिती मिळवत राहतो. तो त्याच्या वेळेचा योग्य वापर करतो. त्याला काय करायचे हे माहीत असते आणि तो त्याचे ध्येय साध्य करण्यासाठी वेळेचा योग्य वापर करतो. हुशार व्यक्ती योग्य वेळी योग्य निर्णय घेतो. तो आपल्या अनुभवाचा आणि ज्ञानाचा वापर करून योग्य निर्णय घेतो आणि आपल्या ध्येयाकडे पुढे जातो. तो स्वतःवर विश्वास ठेवतो आणि आव्हानांना आत्मविश्वासाने तोंड देतो. तो आपले ध्येय साध्य करण्याचा आत्मविश्वास बाळगतो. याशिवाय हुशार व्यक्ती सतत नवीन गोष्टी शिकत असतो, तसेच त्याचे वाचन व अभ्यास सुरू असतो. तो वेळेचा सदुपयोग करतो. आपला आत्मविश्वास वाढविणाऱ्या गोष्टी मुद्दामून करतो. कठीण परिस्थितीचा सामना करतो व आपल्या अनुभवातून शिकत राहतो. जर तुम्ही शिकण्यास तयार असाल तर तुमचा वेळ सुज्ञपणे वापरा. तुमच्या ध्येयासाठी समर्पित राहा व जीवनात सकारात्मकतेने पुढे जा. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.